माहिती आहे की पत्रकार तानाजी करचे जे आहेत त्यांच्याकडे अजून इंदापूर शहरातील जे मुख्य अधिकारी आहेत त्यांचे देखील स्टिंग ऑपरेशन त्यांच्याकडे आहे व त्या अधिकाऱ्यांना जे पाठीशी घालतात त्या नेत्यांचे देखील स्टिंग ऑपरेशन त्यांच्याकडे आहेत. येणाऱ्या काळामध्ये ते जे त्यांच्याकडे स्टिंग ऑपरेशन आहेत ते लवकरच पब्लिश करतील अशी मला माहिती आहे. परंतु जर तानाजी करचे किंवा त्यांचे जे इतर धडाडीचे पत्रकार आहेत त्यांच्यावर जर कोणी वाईट नजरेने अन्याय केला तर आम्ही त्यांना सोडणार नाही.
नमस्कार, मी कुमार शिंदे, ER News Marathi, Indapur या ठिकाणाहून मी तुमच्या सर्वांसमोर आहे. आणि गेली 2 दिवस झालं जे पोलीस स्टेशनचा जो विषय की एका मुलाला मारहाण झाली आणि त्या मारहाणीमध्ये काही पोलीस या ठिकाणी निलंबित झाले, त्या अनुषंगानं किंवा त्या प्रसंगावरती आपल्यासोबत बोलण्यासाठी इंदापूर तालुक्यातील वकील या ठिकाणी आहेत, जे की ॲडव्होकेट सूरजजी मकरे, कायदेतज्ञ म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. ती आपल्यासोबत आपण काही प्रश्न यांना विचारू. नमस्कार वकील साहेब.
नमस्ते.
काय वाटतं तुम्हाला, जी काल परवा जी प्रकरण घडलं की पोलीस स्टेशनला, त्या संदर्भात तो एकंदरीत तुमची भावना काय किंवा तुमच्या मनातल्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला एकंदरीत सांगा.
प्रथमतः सदर घटनेचा मी जाहीर निषेध करतो. जे काही इंदापूर पोलीस स्टेशनचे PSI Garad आहे आणि त्यांचे जे इतर दोन सहकारी आहेत त्यांनी एका निरपराध व्यक्तीला, मला त्याबद्दल जास्त पार्श्वभूमी माहीत नाही की त्यानं सदरचा गुन्हा केलेला आहे किंवा नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे किंवा नाही, परंतु जर त्या व्यक्तीनं जर गुन्हा केला असेल तर त्याला कायद्याप्रमाणे भारतीय राज्यघटनेमधील दिलेल्या तरतुदीप्रमाणे किंवा IPC असेल किंवा नवीन कायदे असेल त्या तरतुदीनुसार त्याला शिक्षा झाली पाहिजे. पोलिसांनी कायदा हातात घेणं उचित नाही. जो कोणी आरोपी आहे त्यांना भारतीय संविधानात कुठेही असे लिहिले नाही की आरोपींना पोलिसांनी मारहाण करावी, हे कायद्याच्या विरोधात आहे. पोलिसांनी कायदा हातात घेऊन हुकुमशाही पद्धतीने त्या निरपराध व्यक्तीला मारहाण केलेली आहे, त्याचा मी प्रथमतः निषेध करतो. दुसरा विषय म्हणजे मला अशी माहिती मिळाली की सदरचे जे PSI Garad आहेत त्यांनी त्या आरोपीकडून पैसे उकळण्याच्या वाईट हेतूने जे दुसरे अधिकारी आहेत धडस पाटील आणि गटकुळ ह्यांचा पैसे उकळण्यासाठी वापर करून त्यांना सदर व्यक्तीला मारहाण करायला लावली असं मला माहिती मिळाले व गरड साहेबांनी देखील त्यांना मारहाण केलेली आहे सदर व्यक्तीला, अशी देखील मला माहिती मिळालेली आहे. परंतु सदरचे जे अधिकारी आहेत ते भारतीय संविधानाच्या विरोधात वागत आहेत आणि जे पत्रकार जे तानाजी करचे आहेत त्यांनी सदरची न्यूज दाखवली आणि त्यांच्याकडं जे स्टिंग ऑपरेशन केलेलं आहे त्याच्या माध्यमातून त्यांचं निलंबन झालं, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे देखील अभिनंदन करतो. असे निर्भीड पत्रकार जर या समाजामध्ये निर्माण झाले, कारण पत्रकारिता हा नुसता नोबेल प्रोफेशन आहे, कारण भारतीय संविधानात आर्टिकल 19मध्ये फ्रीडम ऑफ प्रेस दिलेला आहे आणि त्या फ्रीडम ऑफ प्रेसचा वापर करून पत्रकार तानाजी करचेंनी अतिशय चांगली माहिती समाजासमोर आणली व एखाद्या निरपराध व्यक्तीला कशी मारहाण केली जाते, यामध्ये इंदापूर शहरामध्ये किंवा इंदापूर तालुक्यामध्ये अवैध धंदे चालू आहेत किंवा गुन्हेगारी चालू आहेत, त्याला देखील इंदापूर पोलीस स्टेशनचे जे काही अधिकारी असतील त्यांना पाठीशी घालत आहेत व ज्यांनी काहीच गुन्हा केला नाही त्यांना शिक्षा देत आहेत, यातून असे स्पष्ट होत आहे.
एकंदरीत काही संघटनांचं असं म्हणणं आहे की तानाजी सर म्हणजे तानाजी करचे यांनी जी बातमी दिली ती कुठल्या उद्देशानं दिली किंवा काही लोक याला विरोध करतायत किंवा तानाजी सरांबद्दल तुमचं एकंदरीत मत सांगा.
तानाजी करचे हे माझ्या माहितीनुसार ते माझे मित्र आहेत, आम्ही कॉलेजला एकत्र होतो. तानाजी करचेंनी या अगोदर त्यांची पार्श्वभूमी मला थोडक्यात सांगतो की ते UPSC करत होते, त्यातून त्यांनी पत्रकारिता हा व्यवसाय निवडला. त्यांनी कधीही एखादी जर बातमी जर चांगली लावली तर चांगल्या गोष्टीचा समाजामध्ये विरोध होत असतो. कालांतराने त्यांना समजतं की तानाजी करचेंनी जी बातमी लावली ही समाजहिताची आहे, जे निरापराध व्यक्ती आहेत त्यांच्यावर भविष्यात अन्याय होणार नाही. जे अधिकारी एखादा आरोपीने समजा मर्डर केला, उदाहरण धरा की मर्डर केला तरी देखील त्याला पोलिसांना मारण्याचा कोणताही अधिकार नाही. ह्या मारहाणीमुळे आपण मागे देखील बघितलेलं आहे की कस्टोडियल डेथचं प्रमाण आहे. टॉर्चर करण्याचा पोलिसांना कोणताही अधिकार नाही. पोलिसांना इवन आरोपीला शिवीगाळ करण्याचा सुद्धा कोणताही अधिकार नाही. जे काय आहे त्याला अटक करायची, अटक करून तपास करायचा, तपास करून कोर्टात हजर करायचा, एवढंच पोलिसांनी करायचं. जे काय आहे साक्ष पुरावा घेऊन जो कोर्ट निर्णय देईल, कोर्ट शिक्षा देईल किंवा त्याला निर्दोष मुक्तता करेल, तो कोर्टाचा अधिकार आहे. पोलिसांनी फक्त तपास करायचा, एवढंच पोलिसांचं काम आहे.
इंदापूर तालुक्यामध्ये जे काही पत्रकार संघटना आहेत किंवा पत्रकार आहे यांना आपण आपल्या वकिली पेशाकडून किंवा जे काही तुमच्या संघटना आहेत यांच्याकडून काय शब्द द्याल?
जे इंदापूर शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये किंवा इव्हन महाराष्ट्रात किंवा भारतात जे पत्रकार आहेत ते त्यांच्या पत्रकारितेचा वापर करून ज्या अशा निर्भीडपणे बातम्या बनवतात त्यांच्या पाठीमागे मी असेल किंवा ॲडव्होकेट राहुल मखरे साहेब हे उभे आहेत. त्या पूर्णपणे आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि त्यांच्यावर जर कोणी अन्याय करत असेल तर त्यांना आम्ही तशाच जशाच तसं साम दाम दंड भेद या स्वरूपात आम्ही मी असेल किंवा ॲडव्होकेट राहुल मखरे साहेब असतील हे निर्भीडपणे आम्ही पत्रकारांच्या बाजूने उभा आहोत. जे पत्रकार निर्भीडपणे बातमी करतात, कुणालाही न घाबरता पोलीस प्रशासनाचे असेल किंवा कोणतेही सरकारी कर्मचारी असतील, जे चुकीचे काम करत असतील त्यांना धडा शिकवला पाहिजे आणि त्या पत्रकारांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा आहोत. त्यांना त्यांच्या केसाला जरी धक्का लावला तरी आम्ही कुणालाही सोडणार नाही. त्यांच्यावर कोणीही दाद धरू नये एवढंच मी या माध्यमातून सांगू इच्छितो. आणखी तुम्हाला एक जर माझ्या बाबतीत किंवा मखरे वकील साहेबांच्या बाबतीत जो किस्सा घडलेला आहे, जे या बातमीमुळे जे निलंबन झालेले आहेत ते गरड साहेब, PSI Garad यांनी इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये आमच्यावर देखील एक खोटा गुन्हा दाखल झाला. भारतीय संविधानामध्ये किंवा सुप्रीम कोर्टाने असे न्यायनिर्देश दिलेले आहेत, जो कोणी फिर्यादी असेल, जर पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यासाठी आला तर त्याची प्रथमतः फिर्याद घेण्याचा पोलिसांना निर्देश आहेत. ठीक आहे, फिर्याद घ्या, परंतु फिर्याद घेतल्यानंतर सदर गुन्ह्यामध्ये सदर आरोपी, समजा आम्ही किंवा मखरे वकील साहेब असतील, ॲडव्होकेट राहुल मखरे साहेब असतील, हे दोषी आहेत का नाहीत, त्यांचे कॉल रेकॉर्डिंग असेल किंवा बाबा ते त्या गुन्हा घडल्यावेळी कुठे होते किंवा मी कुठं होतो किंवा मी सदर आरोपींना किंवा ॲडव्होकेट राहुल मखरे साहेबांनी सदर फिर्यादीला, आरोपी नाही, सदर फिर्यादीला कधी खंडणी मागितली याचं पुरावं गोळा करण्याचा जो अधिकार आहे तो संबंधित IO म्हणजे त्या गुन्ह्यामध्ये PSI Garad हे तपासी अधिकारी होते, त्यांना त्या सर्व कलेक्शन ऑफ एव्हिडन्स त्यांच्याकडे आहे. बाबा सदर आरोपीनं गुन्हा केला आहे का नाही किंवा त्या सदर आरोपीनं कोणताही गुन्हा नसेल केला तर त्याला 169 करण्याचा अधिकार संबंधित IOला होता, त्यांनी केला नाही. त्यामुळं त्यांच्या कामाची जर पार्श्वभूमी बघितली तर इंदापूर शहरामध्ये अशी चर्चा आहे की बाकीच्यांना हप्ते मागणे, हप्ते गोळा करणे, जर पैसे नाही दिले तर त्यांना टॉर्चर करणे, असे गरड साहेबांची प्रतिक्रिया आहे. बाकीच्या आम्ही लोकांबरोबर चर्चा केली की म्हणजे भ्रष्ट अधिकारी आहेत आणि या अधिकाऱ्यांना जे पत्रकार तानाजी करचे साहेब यांनी जी बातमी लावून समाजामध्ये उघडकीस आणलं त्याबद्दल त्यांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहे. माझ्याकडे अजून अशी माहिती आहे की पत्रकार तानाजी करचे जे आहेत त्यांच्याकडे अजून इंदापूर शहरातील जे मुख्य अधिकारी आहेत त्यांचे देखील स्टिंग ऑपरेशन त्यांच्याकडे आहे व त्या अधिकाऱ्यांना जे पाठीशी घालतात त्या नेत्यांचे देखील स्टिंग ऑपरेशन त्यांच्याकडे आहेत. येणाऱ्या काळामध्ये ते जे त्यांच्याकडे स्टिंग ऑपरेशन आहेत ते लवकरच पब्लिश करतील अशी मला माहिती आहे. परंतु जर तानाजी करचे किंवा त्यांचे जे इतर धडाडीचे पत्रकार आहेत त्यांच्यावर जर कोणी वाईट नजरेने अन्याय केला तर आम्ही त्यांना सोडणार नाही अशी ग्वाही देतो.
हे आता आपल्यासोबत होते ॲडव्होकेट सूरजजी मखरे इंदापूर तालुक्यामध्ये वकील संघटनेमध्ये हे कार्यरत आहेत आणि यांचं असं सांगणं आहे की कुठल्याही प्रकारे पत्रकारावरती अन्याय झाला किंवा पत्रकारावरती कोणी विरोध केला तर आम्ही नेहमी त्यांच्यासोबत असू, असं एकंदरीत त्यांचं सांगणं. मी कॅमेरामॅन संकेत मानेसह कुमार शिंदे, ER News Marathi. धन्यवाद.